काही गोड आठवणी, काही गोड क्षण हे जगायचे असतात, अनुभवायचे असतात आणि जपून ठेवायचे असतात. कारण काही क्षण हे परत फिरून येणार नसतात, म्हणून ते जेव्हा आयुष्यात येतात तेव्हा ते जपायचे असतात. ज्या व्यक्तीच्या जिभेवर कायमच पैशाची आणि प्रॉपर्टीची भाषा असते, अशा व्यक्तीकडून माणुसकीची आशा धरणे म्हणजे वाळवंटात पाणी शोधण्यासारखंच असतं, जे कधी मिळत नाही. माणसाच्या मनातील अहंकारामुळेही काही नाती तुटतात. प्रत्येक वेळेस चुका कारणीभूत नसतात. नात्यांपेक्षा जर तुमचा मीपणा मोठा असेल तर मात्र नाती कधी जोडूच नका, कारण मीपणामुळे बरीच नाती ही आपोआपच तुमच्यापासून दुरावत असतात. एकदा जर काच फुटली तर ती कितीही चिटकवण्याचा प्रयत्न केला तरीही पूर्वीसारखी कधीच दिसत नाही. त्याचप्रमाणे नात्यांचंही असतं. उगाचच कोणाचा तरी अपमान करून फक्त सॉरी म्हटलं म्हणून नाती पूर्वीसारखी कधीच बनत नाहीत. आपल्या जवळच्या लोकांसोबत कधीही गेम खेळू नका, कारण चुकून तुम्ही जिंकलात तर खूप काही गमवावे लागते. तुमच्यामध्ये संयम असणे चुकीचे नाही, पण जिथे तुमची चूक नसताना तुम्हाला त्रास दिला जातो त्या ठिकाणी समोरच्याला जशास तसे उत्तर देणेही तितकेच गरजेचे असते. माणसाचे कपडे फाटले तर एक वेळ ते शिवता येतात, पण जर माणूस फाटक्या विचारांचा असेल तर त्याच्या आयुष्याच्या चिंध्या होऊन जातात. प्रेम, नाती आणि मैत्री हे सगळीकडेच असते, पण या सर्व नांदतात तिथेच जिथे त्यांना आदर मिळतो तिथेच. स्वतःसोबतच जेव्हा दुसऱ्यांचाही विचार केला जातो, माणुसकीचं चांगलं नातं तिथेच तर तयार होतं आणि फुलतंही. काही सहन न होणाऱ्या गोष्टी जेव्हा माणूस काहीही न बोलता सहज हसून सहन करत असतो, तेव्हा तो माणूस म्हणून जिंकलेला असतो. नवीन विचार तर दररोज माणसाच्या मनात येत असतात, पण ते सत्यात उतरवणे हाच मोठा संघर्ष असतो. एखाद्या गोष्टीवरती विचार केल्याशिवाय विचार निर्माण होत नाही आणि आपले विचार समोरच्या पुढे मांडल्याशिवाय मत तयार होत नाही. मनातील स्वप्न जर सत्यात उतरवायचे असेल तर मनाची तयारी सकारात्मक ठेवावी लागेल, तरच जिंकणे सोपे होईल. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.